नमस्कार सगळ्यांना. तर नवीन दिवसाची नवी सुरुवात आणि हा नवीन व्हिडिओ. तर आज मी बनवणार होते कुरडया करण्यासाठी गव्हाचा चीक आणि इथे मी पाच किलो गहू भिजू घातले होते आणि पाच किलो म्हणजे पायलीभर भिजू घातले होते. आणि तुम्हाला सांग, तीन दिवस पूर्ण कंटिन्यू पाण्यात पाणी बदलून, कारण त्याचा आंबूस वास येणार नाही जास्त, त्यामुळं मी दररोज पाणी चेंज करून असं तीन दिवस केल्यानंतर चौथ्या दिवशी संध्याकाळी मी म्हणजे चार पाचच्या सुमारास चीक घेण्यास सुरुवात केली. आणि हे पा असं चुरून छान असे गहू चुरून निघत होते, कोणताही गहू म्हणजे त्या तसा येत नव्हता. हे चेक केलं नंतर मी हे ही सूर्य सूर्य म्हणतात किंवा आम्ही गहू चुरायचं मशीन बोलतात, जास्त करून आम्ही सूर्याच असं बोलतो. आणि मीच टाकून मीच घालत होते आणि इतका काही वेळ लागला नाही, लय लय एक तास लागला पायलीभर चुरायला. आणि आता तर पूर्वी तर पा पाट्यावरती वाटून त्याचं चीक बनवायचे, ती प्रोसिजर खूप हार्ड होती. पण आता ती त्या त्यानंतर हा असा सूर्य आला आणि आता तर इलेक्ट्रॉनिक मशीन पण आल्यात. पण आम्ही खेडेगावात असल्यामुळं जास्त करून असं मशीन वगैरे काय नाही, सगळे आमच्या इथं एकाच इथं असलं तरी ह्याच्या इथून नेतो दूध, ती तुझ्या इथून, म्हणजे एक सूर्य असला तरी प्रत्येकाच्या घरी फिरत असतो, त्यामुळे एवढे काहीही नाही. आणि इथं भरपूर असं चीक आणि ही माझी पहिलीच वेळ होती करण्याची आणि पहिल्यांदाच असं काही ट्राय केलं होतं की कधीही आयुष्यात असा प्रयत्न केला नाही आणि इतकी मेहनत लागते ही सगळ्या गोष्टी करण्यासाठी. आणि ताम न उतरता पांढरा शुभ्र कुरडया बनवण्यासाठी स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायच्या. आणि याला जर अजून एखादी जोडीदार असेल तर खूप हलकं काम होतं. पण इथं कसं सगळ्यांना शेतात जावं लागतं, त्यामुळं काही घरी कोणी असं नव्हतं लवकर. आणि सकाळी तर कुरडया बनवायच्या असतात आणि ह्या स्वच्छ अशा पाण्यात धुवून धुवून ह्या पांढरा दिसतो तो चिक असतो. आणि आता ही भरपूर असं मोठं होतं आणि तुम्ही म्हणता एवढं मोठं का, कारण हे देण्याला परत पुढल्या वर्षी माझ्याच्याने होतात का नाही छान वाळून ही, आणि गावाकडं असल्यामुळे करून घेतल्या, असं काही नव्हतं की एवढंच. पण आता आदुलीभर म्हणजे अडीच किलोसाठी पण तेवढंच मेहनत करावं लागणार होती आणि पाच किलोला, आणि चांगलं दाबू दाबू त्यातला चीक बाहेर काढायचा. आणि असंच एक पाणी आत कोणी जास्त करून एक पाण्यात पण धुतं आणि नंतर मग ह्याच्याही पूर्ण असं दाबून त्यातले गोळे पण, आणि ह्या गोळ्यांचे जी भुसकट निघतं ना त्याच्या पण पापड्या बनवतात आणि ह्याची पण वेगळी रेसिपी असते. आणि ह्या पण खूप छान आणि चवीला अप्रतिम अशी टेस्ट असते. तर इथं मग ह्या एक कंटेनर किंवा डब्यात मी हे केलं सुती कापड किंवा त्यातून आपल्या जे आपलं जे ताम उतरणार नाही ह्या हेतूने मी असं बा त्या डब्याला बांधून घेतलेलं होतं. त्यानंतर अजून पण ह्याच्यावरती मी चाळण ठेवणार आहे, कारण ती गहू चाळ म्हणजे गव्हाचं पीठ चाळतो का त्याला त्या चाळणीने, कारण त्यातून उतरणार नाही आणि तांबूस कलर येणार नाही. तर हे असं मी बांधून घेतलेलं होतं आणि त्याच्यावरती चाळण ठेवायची आणि नंतर शोधून घ्यायचं. आणि हे कसं डब्याला पण एवढं काही हे नव्हतं त्याला अडकवणं, त्यामुळं ती आत जाणारच होतं. म्हणून असं हळू हळूच मी पण पहिल्यांदाच ट्राय करत होते, म्हणून भीत भीत सगळ्या गोष्टी करत होते, पण जमलं एकदाची. म्हणजे माझ्याच्याने ते मला चुरायला होईल का, मला घालता येईल का, कोणतीही आयडिया नसतानाही मी ही करत होते. आणि माझं काय झालं होतं म्हणजे पहिल्यांदा मी मी बिना चाळण नव्हती वापरली, मग नंतर परत बांधून चाळण व्यवस्थित मांडून आणि ते हातानं हे करून, कारण ते राहिलेलं जे छोटं छोटं असतं ना त्यामध्ये ते उतरतं, त्यामुळं तांबूस कलर येतो. छान शोधून ही शोधणं हे एक छान.